A T M new world या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करून कॉमेंटही.
चार वेळा. अरे तुम्ही मला मंगळसूत्र चोर म्हणता, तुम्ही मला मंगळसूत्र चोर म्हणता. जयंतरावला माझा सवाल आहे, तुझ्या कितव्या नंबरच्या बायकोचं मंगळसूत्र मी चोरलं सांग लोकांना. बरोबर ना? अरे त्या जयंत्याला माझं चॅलेंज आहे, माझे हात आणि पाय तोडायची तुम्ही भाषा सांगलीमध्ये केली. ते वाळव्याचं कुत्र म्हणत होतं की त्याला पोरं हुडकायला चाललेत. आपले महाराष्ट्र संस्कृती बचाव सभा, आणि मला आई म्हणून शिव्या देत होते. मला ते गोप्या गोप्या म्हणले का नाही सांगा? कुठल्या टीव्हीवरती ह्याच्यावर चर्चा झाली का? एक विधानसभेचा आमदार ज्याला चाळीस हजारच्या मताने निवडून दिलाय त्याच्या विरोधामध्ये हे शिव्या देत आहेत, हे गोप्या गोप्या म्हणतायत. कुठं डेबिट झालं नाही, कुठं तिथं असा स्पेशल रिपोर्ट झाला नाही, म्हणजे ह्यांना हे मान्य आहे. मला गोप्या म्हणलं ह्यांना मला म्हणू दे रे, मी एकदम सामान्य घरातला पोरगा आहे, मला गोप्या म्हणला काय आणि काय म्हणला मला त्याचा फरक पडत नाही.
महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यातील जत तालुक्याचे जे आमदार आहेत गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात मोठं रान उठवले जात आहे आणि त्यांनी काय वक्तव्य केले, कशा पद्धतीचे केले त्याबद्दल हे बोललं जात आहे. परंतु एक सर्वसामान्य एक व्यक्ती म्हणून एक मला व्यक्ती म्हटली, अरे बाबा तो काय वेडाबिडा माणूस आहे का गोपीचंद पडळकर, की निष्कारणच आपल्या यांना शिव्या देतो किंवा काय करतो आपले जे त्यांच्या विरोधात जे बोलतात ते. तर त्याविषयी कोणी काही बोलायला तयार नाही. फक्त त्या पडळकराच्या विरुद्धच सर्वांनी रान उठवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि मग त्यामध्ये काय केलं, ह्या नागपुरात भाजप आमदार आहेत हे आपले पडळकर यांच्या प्रतिमेला चपलाचा मार दिला, म्हणजे त्यांच्या प्रतिकेला काही लोकांनी. त्यानंतर पडळकराच्या आरवाच्य भाषेतील टीकेमुळे भाजपची मानसिकता उघड झाली असं देशमुख म्हटले, आपले जे पूर्वी गृहमंत्री होते ते. त्यानंतर एक जण राष्ट्र बदलापूर राष्ट्रवादी काँग्रेसचे जे शरद पवार गटाचे पक्षाची जी घोषणा होता त्यांनी जोडे मारून आंदोलनही केलं. त्यानंतर एक जण म्हटला पडळकराची जीभ छाप छाटायची जर त्याला पाच लाखाचं इनाम देऊ. त्यानंतर ह्या पडळकराच्या या वक्तव्याबद्दल गोपीचंद पडळकर यांच्या निष निषेधार्थ आष्टा, इस्लामपूर येथे बंद करण्यात आलं. त्यानंतर आपले चंद्रकांतदादा पाटील आहेत, ते म्हणले गोपीचंदचं मी समर्थन करत नाहीत पण म्हणजे अशा पद्धतीचं. आणि नंतर धनगर समाजाचा एक आमदार होता, त्यांनी म्हटलं बेछूट वक्तव्याने आपली लायकी जनतेला कळते, त्यामुळं धनगर समाजाचा जो माजी आमदार आहे त्यांनी गोपीनाथ पडळकराला सांगितलं की व्यवस्थित बोलावं बाबा. त्यानंतर गोपीनाथ पडळकर यांच्या निषेधार्थ आज सर्वपक्षीय मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. सांगलीमध्ये गोपीचंद पडळकर यांच्या निषेधार्थ सांगलीत सभा घेतली होती आणि त्यांच्या विरोधात नको नको ते बोलले होते आणि काहींनी तर त्यांना शिव्या दिल्या होत्या, त्यांचे हातपाय तोडू, त्यांचं उचलून आणू त्यांना, त्यानंतर ते काय संस्कृती त्यांना नाही वगैरे त्यांच्या विरुद्ध इतकं खूप बोललेले लोक आहेत. त्यानंतर युगेंद्र पवार आहेत, हे जे मध्यंतरी उभे राहिले होते अजित पवारच्या विरुद्ध, तर ते म्हटले हे गोपीचंद पडळकर हे चुकीचंच बोललेले आहेत. आणि नंतर हा जो प्रश्न निर्माण झाला तो सर्वसामान्य माणूस यामुळं गोंधळून गेला आहे की हा गोपीचंद पडळकर हा माणूस काय वेडाबिडा आहे का, काय करतो, त्याला काय समजतो, कशाला नादी लागतो एवढ्या लोकांच्या काही कारण नसताना. आता तो कोणी म्हटलं की त्यांचं रावण दहन करायचं का काय वगैरे वगैरे बऱ्याचशा भाषा आणि बरेचसे वक्तव्य अनेक प्रकारचे लोक करत असतात. त्यामुळं सहजच असा प्रश्न निर्माण झाला की हे पडळकर हा असं का करतो बाबा, काय त्याला कुत्रा बित्रा चावलेला आहे का काय एखादा पिसाळलेला म्हणून असं काहीतरी एका व्यक्तीवर बोलतो. पण सर्वसामान्य लोक काय म्हटले किंवा त्यांचं एक वक्तव्य आज ऐकल्यानंतर असं समजलं की ही टाळी काही एका हाताने वाजत नाही आहे, समोरच्याने त्याला डिचवलं असणार आणि त्यामुळं तो हे जे गोपीचंद पडळकर आमदार आहेत ह्या यांनी ह्या असा प्रयत्न केलेला असतात. आता एकंदरीत दृष्टीकोनातून जर पाहिलं तर हा धनगराचा एक बोल्ड माणूस दिसतोय. म्हणजे बोल्ड म्हणजे कसं की कोणाला न घाबरणारा आणि आपापल्या पद्धतीने आपलं जीवन व्यक्त करणारा असं त्यांना मानायचं आहे असं. तर त्याचं जीवन काय आहे तर ते आपण एक थोडक्यात पाहू, म्हणजे आपल्याला समजेल की ही व्यक्ती काय कशा पद्धतीची आहे म्हणून. तर गोपीचंद कुंडलिक पडळकर यांचा जन्म एक ऑक्टोबर एकोणीसशे ब्याऐंशीला झाला. त्यांचं वय आहे साधारण बेचाळीस वर्षाचं. पिंपरी आटपाडी तालुक्यामध्ये सांगली जिल्हा महाराष्ट्र येथे त्यांचा जन्म झालेला आहे. आणि भारतीय जनता पक्षाचे एकोणीसशे एकोणीस सध्या दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसपर्यंत ते भारतीय जनता पक्षामध्ये होते आणि सध्या आमदार आहेत. आणि नंतर दोन हजार चौदापूर्वी ते राष्ट्रीय समाज पक्षात होते आणि दोन हजार एकोणीसला ते वंचित बहुजन आघाडीमध्ये ते गेलेले होते.
आता सांगली जिल्ह्यातील पडळकरवाडी येथील कुंडलिक आणि हिराबाई पडळकर यांच्या पोटी त्यांचा जन्म झाला. त्यांचे वडील कुंडलिक पडळकर हे प्राथमिक शिक्षक होते, म्हणजे शिक्षकांचे चिरंजीव आहेत, म्हणजे त्यांच्यावर संस्कार असणार ही शंभर टक्के आहे. त्यानंतर गोपीचंद पडळकर हे महाराष्ट्रातील धनगर समाजाचे आहेत आणि ते पदवीधर आहेत एवढं. आता त्यांचं इथपर्यंत झालं तर त्यांनी ह्या राजकारणामध्ये प्रवेश करण्याच्या दृष्टिकोनातून महादेव जे जानकर आहेत नेते, तर त्यांच्या राष्ट्रीय समाज पक्षातून त्यांना राजकीय कारकिर्दीची त्यांनी सुरुवात केली. त्यानंतर महाराष्ट्र विधान परिषदेवर निवडून येण्यापूर्वी त्यांनी एकदा जिल्हा परिषदेची आणि तीनदा विधानसभा आणि एकदा लोकसभेसाठी निवडणूक लढवली, परंतु त्यांना त्याचं अपयश आलं. आता दोन हजार चौदामध्ये ते भारतीय जनता पक्षामध्ये सामील झाले आणि दोन हजार चौदाची विधानसभा निवडणूक त्यांनी आटपाडी खान खानापूर मतदारसंघातून लढवली. त्यानंतर त्यांनी पक्ष सोडला आणि दोन हजार एकोणीसच्या उन्हाळ्यात सांगली लोकसभा मतदारसंघ संघातून वंचित बहुजन आघाडीत ते सामील झाले. पण पराभूत उमेदवार म्हणून त्यांनी तीन लाखाहून अधिक मते मिळत जोरदार लढत दिली वंचित बहुजन आघाडीची, एक लक्षात घ्या. त्या पराभवानंतर ते ऑक्टोबर दोन हजार एकोणीसमध्ये पुन्हा भाजपमध्ये सामील झाले. तर त्यांनी दुसरं महत्त्वाचं म्हणजे अजित पवाराविरुद्ध बारामती येथूनही विधानसभा निवडणूक त्यांनी लढवलेली आहे. आणि दोन हजार च चौदा मे दोन हजार वीसमध्ये ते इतर नऊ जणांसह आमदारांच्या मतांनी बिनविरोध विधानसभेवर निवडून आलेले आहेत. आता चौदा मे दोन हजार वीसपासून ते महाराष्ट्र विधान परिषद सदस्य आहेत आणि महाराष्ट्रातील भाजपचे प्रवक्ते पण आहेत इथपर्यंत. त्यानंतर जतमध्ये दोन हजार चोवीसमध्ये त्यांनी भाजपची परत निवडणूक जिंकली. एक लाख तेरा हजार सातशे सदोतीस इतकी मतं मिळाली त्यांना आणि ते सध्या आमदार आहेत. तत्पूर्वी दोन हजार एकोणीसला बारामतीमध्ये त्यांनी निवडणूक लढवली होती भाजपतर्फे, पण त्यांना तिथे तीस हजार तीनशे शहात्तर इतकी मतं प पडून त्यांचा पराभव झाला अजित पवारांच्या विरुद्ध. त्यानंतर दोन हजार एकोणीसमध्ये सांगलीला वंचित बहुजन आघाडीमध्ये त्यांनी तीन लाखापेक्षा जास्त मतं मिळवली, म्हणजे तीन लाख दोनशे चौतीस म्हणजे जवळजवळ पंचवीस टक्के मतं त्यांनी मिळवलेली आहेत, म्हणजे त्यांच्या व्यक्तिगत याच्यामध्ये, आणि ते हरलेले आहेत. तत्पूर्वी दोन हजार चौदामध्ये खानापूरमधून भाजपमध्ये त्यांनी निवडणूक लढवली होती आमदारकीची, त्यावेळेस त्यांना चव्वेचाळीस हजार चारशे एकोणीस मतं पडून नाही ते पराभूत झाले होते. आणि दोन हजार नऊला परत खानापूरमधूनच त्यांनी निवडणूक लढवली होती आणि त्यामध्ये एक एकोणीस हजार चोवीस त्यांना मतं पडली होती आणि तेथे ते हरले. असा त्यांचा एक राजकीय प्रवास आहे. त्यानंतर ज्या वक्तव्य त्यांनी केलं होतं त्याबद्दल त्यांनी घडलेली घटना मी दिलगिरी व्यक्त करतो असं करून ते विषय संपवण्याचा प्रयत्न केला होता. परंतु त्यांना मात्र ह्या सर्व महाराष्ट्रातील लोकांनी लक्ष करून, म्हणजे सर्व सगळ्या विविध प्रकारच्या लोकांनी लक्ष करून त्यांच्यावर टीकेची मोठी झोड उठवली. आता जोड उठवल्यानंतर परत नेमकं काय घडलं ते कालचे जे त्यांचे व्हिडिओ आले त्याच्यामधून समजतं की त्यांना मंगळसूत्र चोर असं कोणतरी म्हटलेलं आहे आणि ते मंगळसूत्र चोर म्हटल्यामुळे त्यांचा एक झाला. त्यानंतर त्यांना शिव्या दिलेल्या आहेत, त्यानंतर त्यांना गोप्या गोप्या असं म्हटलेलं आहे. असं त्यांच्या एकंदरीत वक्तव्यामधून जे म्हणजे दिसून आलं. काल ते तसं बोललेले आहेत. आणि त्याशिवाय त्यांनी अजून असं बोलले की ह्या गोपीचंदचे हातपाय तोडून टाका, अशा पद्धतीचं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे गोपीचंद पडळकर यांनी, आणि ते आपण या व्हिडिओमध्ये आपण देख पाहिलेलंच आहे. म्हणजे हा जो प्रकार घडलेला आहे हा एकमेकाच्या विरोधामध्ये हा जो प्रकार घडलेला आहे तो काहीतरी हा एकमेकाच्या विरुद्ध टीका करण्याचा जो प्र प्रसंग होता तर त्या टीकेवरून हे रामायण घडलेलं आहे. हे आता लक्षात आलं की त्याचे हातपाय तोडू, त्यानंतर त्याला एक धडा शिकू, गोप्या गोप्या आहे त्याला पकडून आणा वगैरे अशा पद्धतीचं बरंचसं वक्तव्य त्यांच्या ऐकण्यात आलेलं आहे आणि म्हणून त्यांनी प्रतिक्रिया म्हणून तशा पद्धतीचं दिले आहे. आणि एक दुसरी यामध्ये महत्त्वाची गोष्ट सांगितली गेली काही सभेमध्ये भाषणामध्ये की यांच्या ह्या पडळकर हे प्यादे आणि यांच्या पाठीमागं करता करविता दुसरा कोणतरी असला पाहिजे, त्याशिवाय एवढं हे करण्याचं धाडसही कोणाला होणार नाही, अशा पद्धतीचं वक्तव्य काही केले गेले. म्हणजे हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरद पवार गट आणि या गटाचे जे प्रमुख नेते त्यांच्या विरोधामध्ये या पडळकरांनी हे वक्तव्य केलेलं होतं. तर हा जो महत्त्वाचा मुद्दा आहे ह्या पडळकराचा, तर पडळकरांनी स्पष्ट सांगायला पाहिजे होतं, असं न बोलता बाबा हे हा व्यक्ती आपल्याबरोबर बोलतो तर त्यांच्याविषयी त्यांनी ते तिथंच मिटवून घ्यायचं होतं किंवा त्यांच्या विरोधात त्यांना तसं सांगायचं होतं की यांनी अशा पद्धतीचं मला बोलता का बोलता बाबा तुम्ही, तुमचं आमचं काय वैर आहे का काय घेणं देणं आहे, असं अशा पद्धतीचं जर झालं असतं तर हे वाद झाला नसता. आणि येथे नेहमी पडळकराची जीभ घसरली, जीभ घसरली, जीभ घसरली असं काही जीभ कशाची घसरते? हा माणूस पडळकर हा थोर नेता आहे आपल्या धनगर समाजाचा, असं काही लोक बोलतात की फार मोठा मोठा आणि चांगल्या पद्धतीचा नेता आहे, असेल कदाचित, काय आपल्याला माहीत नाही त्याची एवढी, पण लोक सांगतात की यांनी चांगल्या पद्धतीचं जे कामं केलेले आहेत लोकांचे देखील आणि लोकांमध्ये अतिशय लोकप्रिय असा ही व्यक्ती आहे आणि म्हणून त्यांना टार्गेट करण्याचा जो प्रयत्न केलेला आहे. आणि मग आता याला असं म्हणायचं, नथीतून तीर मारण्याचा प्रयत्न यावेळेस कोण करतं का? कारण ह्या पडळकराला पुढं उभं करून कोणी दुसरं काही याच्या मागून म्हणजे आपलं राजकारण करतं का, हाही महत्त्वाचा मुद्दा याच्यामध्ये आहे. आणि यावेळेस संपूर्ण स जे आपलं सरकार आहे, सरकारमधून याची ती योग्य चौकशी करून यामधून जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो देखील समाजापुढे लोकांपुढे आला पाहिजे. निव्वळ हे पडळकराविरुद्ध बोलणे, पडळकराविरुद्ध बोलणे, पडळकर काय एवढा मोठा माणूस आहे की त्याच्याविरुद्ध संपूर्ण जे महाराष्ट्रामध्ये वादळ उठावं किंवा काय करावं असं काही नाही आहे. एक साधा एक आपला जतचा आमदार आहे इथपर्यंत आहे बास, त्याच्याविरुद्ध काही एवढं विशेष नाही आहे. म्हणून या संदर्भामध्ये त्यांच्याविरुद्ध दोन प्रकारे माणसाला एक हे करता येतं, लक्ष एखाद्याचं एकाला एखाद्याला प्रसिद्धी देऊन त्याला अपमानित करण्यात करण्यात येतं आणि दुसरा एक प्रश्न त्याच्याकडे दुर्लक्ष करून त्याला अपमानित करण्यात येतं. असे दोन भाग असतात. तर आता यापैकी हा पहिला भागच चाललेला आहे. आणि जर समजा हा काही बोलला आणि का काही केला तर पिलेला आहे बाबा किंवा त्याला कुत्रा चावलेलं आहे, पिसाळलेलं म्हणून काही बोलतो, त्याच्यावर लक्ष नसतं दिलं तर काहीच प्रकार होत नाही. दिले देतोय शिवाय आणि दे, काय फरक पडत नाही. म्हणजे अशा पद्धतीची मानसिकता काही लोकांची असते. विशेषतः जे आपले पवार साहेब आहेत तर त्यांच्याविरुद्ध कोणी काय बोललं ते अजिबात लक्ष देत नाही. ते म्हणतात त्या त्या एवढा मोठा काय माणूस नाही तो, त्याच्याकडे लक्ष देण्याचं काही कारण नाही, त्यांनी काय वक्तव्य केलं ते महत्त्वाचं नाही आहे बस. तर हे शरद पवार जे आहेत हे अत्यंत उत्कृष्ट आणि संसदीय राजकारणी आहेत, त्यांना म्हणजे पूर्णपणे माहिती आहे. आणि हे असे नवीन आलेले हे मुलं बिलं तो मुलं राजकारणामध्ये आमदार झालेले यांना काय त्याच्यामधले तेवढं ज्ञान नाही आणि ते काही बरळ बरळच असतात किंवा निष्कारणचं एकमेकाच्या विरुद्धामध्ये वातावरण निर्मित करून महाराष्ट्रामध्ये निष्कारण एक द्वेष पसरवण्याचं काम करत असतात, असा एक आरोप काही लोक करत असतात. तर आमचं A T M new world channel संपूर्ण महाराष्ट्रात लाखोच्या संख्येने लोक बघत असतात. आपण या चॅनलला जास्तीत जास्त शेअर, लाईक, सबस्क्राईब करा. आणि एक न्याय या दृष्टिकोनातून तुम्हाला याच्याविषयी काय वाटतं बाबा, नेमकं हे पडळकरांनी आता काही सत्य सांगितले त्याविषयी काय वाटतं, तर या संदर्भामधल्या कॉमेंट करून एक सांगा नेमकी सत्य परिस्थिती काय आहे. म्हणजे कधी कधी काय आहे तर समोरचा माणूस आहे कधी व्यवस्थित कसा बोलतो काय बोलतो हेही आपल्याला समजलं पाहिजे. म्हणून या चॅनलला जास्तीत जास्त शेअर, लाईक, सबस्क्राईब करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करून तुमलं कॉमेंट करा. धन्यवाद.